शुक्रवार 21 फेब्रुवारी 2025. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांबरोबर लोकांनाही बोलावून म्हटले, जर कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा, आपला वधस्तंभ उचलून घ्यावा आणि मला अनुसरून राहावे. कारण जो कोणी आपला जीव वाचवू पाहतो तो त्याला मुकेल, आणि जो कोणी माझ्याकरिता आणि सुवार्तेकरिता आपला जीवाला मुकेल तो त्याला वाचवेल. कारण मनुष्याने सर्व जग मिळवले आणि आपल्या जीवाचा नाश करून घेतला तर त्याला काय लाभ? किंवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देऊ शकेल? या व्यभिचारी आणि पापी पिढीमध्ये ज्या कोणाला माझी आणि माझ्या वचनाची लाज वाटेल, त्याची लाज मनुष्याचा पुत्र पवित्र देवदूतांसहित आपल्या पित्याच्या गौरवात येईल तेव्हा त्यांनाही वाटेल. आणखी तो त्यांना म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो की येथे उभे असणाऱ्यांपैकी काही जण असे आहेत की देवाच्या राज्य सामर्थ्यानिशी असलेले दिवसापर्यंत त्याच्या मरणाचा अनुभव येणार नाही. चिंतन. बाबेलचा मनोरा हेतू काय होता? ऐक्यभावना, एकमेकांशी घरोब्याचे, जिव्हाळ्याचे, मैत्रीचे संबंध जोडणे, जोपासणे. परंतु नक्की काय झाले? ज्या गोष्टी जोडण्यासाठी आहेत त्यांचा गैरवापर तोडण्यासाठी लोकांनी केला. उदाहरणार्थ भाषा. भाषा सुसंवादाने लोकांना जोडणारी देणगी असते. परंतु जगात आपण काय पाहतो? दुसऱ्यांचा अपमान करण्यासाठी भाषेचा शस्त्रासारखा वापर सर्रास केला जातो. एक दुसऱ्याला पाण्यातून बघायला लागतात. एकमेकांत फूट पडली, कारण माणसांना जोडणारा, आम्ही एकमेकांजवळ येण्यासाठी जो आम्हासाठी न आटणारा प्रेमाचा झरा आहे, जो साक्षात प्रेम आहे, त्याचा आम्हाला विसर पडला. परमेश्वराला आपल्या जीवनातून, समाजातून, जगातून बाहेर काढून त्याची जागा अहंकाराने घ्यायची, ह्याचे उदाहरण बाबेलचा मनोरा होता. गर्व, हट्टीपणा, अहमपणा हे सर्वच पापांचे मूळ आहे. परमेश्वराला माझ्या जीवनात दुय्यम जागा घ्यायची, कधीकधी त्याला जीवनातून बाहेर काढायचे आणि त्याची जागा मी स्वतः घ्यायची, म्हणजेच गर्विष्ठ जीवन जगायचे. नम्रता हा सद्गुणी जीवनाचा पाया आणि कळस आहे. क्रुसावर प्रभू येशूने स्वतःला नम्र केले व रिक्त केले. अखिल मानवजातीसाठी प्रभू येशू विपुल जीवनाचा न आटणारा झरा बनला. देवाशी नाते तोडल्याने इतर सर्व नाती आपोआप उथळ बनू शकतात.
अहंकाराने भरलेल्या माणसाच्या जीवनात परमेश्वराला तर नाहीच, पण इतर कोणालाही नात्यातील जवळच्या माणसांना सुद्धा जागा नसते. गर्विष्ठ माणूस स्वार्थी जीवनाचा भक्त असतो. मासा पाण्याविना जसा जगू शकत नाही, तसा माणूस त्याच्या आत्मप्रेमाविना जगू शकत नाही. जर परमेश्वरावर इतरांवर प्रेम नसेल तर मग तो प्रेमाचा ओहोळ चुकीच्या मार्गाने वाहायला लागतो. जीवनाचा नाश होतो. नम्र व्यक्ती सद्गुणी जीवनाचा आदर्श असते. अशी व्यक्ती इतरांशी सहजपणे मैत्रीचे नाते जोडत असते. स्वतःचे इतरांचे जीवन समृद्ध करत असते. प्रभू ख्रिस्तावर नजर लावा. मरिया स्वतः मान्य करून गाते, परमेश्वराने त्यांच्या दासीच्या लीनत्वाला अति उंचावले.